कोटी विद्या चॅरिटेबल ट्रस्ट संचलित Almori Ratnamala Institute of Engineering and Technology, Sapgaon, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे या महा या महाविद्यालयातील सहाय्यक प्राध्यापक गोविंद श्रीपत केदार, राहणार शहापूर, यांना जातीवरून द्वेष व शत्रुत्वाच्या भावनेने धमकावून त्यांच्या सहाय्यक प्राध्यापक पदावरील कामास अडथळा निर्माण केल्याप्रकरणी संस्थेचे संचालक, अध्यक्ष, सचिव, प्राचार्य, प्रभारी प्राचार्य, कार्यालयीन अधीक्षक यांच्यासह एकूण सहा संशयितांविरुद्ध शहापूर पोलीस स्टेशन येथे ॲट्रॉसिटी कायद्याच्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी गोविंद केदार हे सन दोन हजार सोळापासून कोटी विद्या चॅरिटेबल ट्रस्ट संचलित Almari Ratnamala Institute of Engineering and Technology, Sapgaon, तालुका शहापूर येथे सहाय्यक प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत. सन दोन हजार सोळामध्ये सदर महाविद्यालयात सहाय्यक प्राध्यापक पदासाठी मुलाखती घेण्यात आल्या होत्या. मुंबई विद्यापीठ मान्यतासह सहाय्यक प्राध्यापक या पदावर गोविंद केदार यांची नियुक्ती झाली. परंतु गोविंद केदार हे अनुसूचित जातीतील असल्याने संस्थेचे संचालक व प्राचार्य हे नाराज होते. त्यामुळे सन दोन हजार सोळा ते फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत संता संस्थाचालक आलमोरी व्यंकटेश गुप्ता, प्राचार्य लवेंद्र बोथरा, माजी विभाग प्रमुख जयराजेश वट्टम, कार्यालयीन अधीक्षक अंकित संघवी, प्रभारी प्राचार्य डॉक्टर प्रकाश पाटील आणि डीन मयंक मंगल यांनी यांच्या संगनमताने मनात अतिशय द्वेषभावना ठेवून गोविंद केदार यांना त्यांच्या सहाय्यक प्राध्यापक पदावरील कामात अडथळा निर्माण केला. तसेच त्यांना वारंवार धमकून शत्रुत्वाची भावना मनात ठेवून द्वेषभावनेने बनावट कागदपत्र बनविण्यास उद्युक्त केले. चार चौघात केदार यांना वाळीत टाकण्यासाठी कुचेष्टेने बोलून मनस्ताप दिला. तसेच केदार यांना जाणीवपूर्वक आर्थिक लागा लाभापासून आणि पुढील शिक्षण घेण्यापासून वंचित ठेवले. त्यांना त्यांच्या पगाराच्या पावत्या देखील देण्यास संस्थेने टाळाटाळ केली. याबाबत केदार यांनी शहापूर पोलीस स्टेशन येथे फिर्याद दाखल केली होती. या फिर्यादीनुसार संस्थाचालक आलमोरी व्यंकटेश गुप्ता, प्राचार्य लवेंद्र बोथरा, माजी विभाग प्रमुख जयराजेश वट्टम, कार्यालयीन अधीक्षक अंकित संघवी, प्रभारी प्राचार्य डॉक्टर प्रकाश पाटील आणि डीन मंगल मयांक मंगल या संशयिताविरुद्ध भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे एक्कावन्न तसेच अनुसूचित जाती व जमातीचे अत्याचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वदचे कलम अन्वये गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा तपास शहापूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे करत आहेत. News reporter Deepak Chande, Mashal news network.